की या तीन नराधमांनी असे साहस केलेच नसते, जरी तेव्हाच फासावर टांगले गेले असते. आधीच गुन्हे केलेले, गुन्हेगारी प्रवृत्तीचे, पण जर कायदा कडक असता तर ही.
नगर शहरामध्ये आतापर्यंत निघालेल्या मोर्चांचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढत शुक्रवारी मराठा क्रांती मूक मोर्चा निघाला. नियोजनबद्ध आणि शांततेमध्ये पार पडलेल्या या मोर्चामधून शक्तीचं आणि शिस्तीचं दर्शन घडलं. मोर्चामुळे नगरमधील वाहतूक आणि व्यवहार ठप्प झाले होते. वाहनांच्या सुमारे पंधरा किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पावसानंही रजा घेतल्यानं सर्वांचाच उत्साह वाढला होता. कोपर्डीची घटना नगर जिल्ह्यातील असल्यानं येथील मोर्चाकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. आतापर्यंत निघालेल्या मोर्चाचं रेकॉर्ड मोडीत काढत मराठा शक्तीचा जनसागरच जणू नगरमध्ये उसळला होता. सर्व राजकीय नेत्यांना बाजूला ठेवत सामान्यांच्या हातामध्ये नियोजनाची सूत्र देण्यात आली होते. महिला, युवती आणि तरुणांची संख्या लक्षणीय होती. हातामध्ये भगवे झेंडे घेऊन भल्या सकाळीच जिल्ह्यातून लोक नगरकडे रवाना झाले. अनेकांनी रात्रीच वाडिया पार्कवर येऊन मुक्काम केला. पोलिसांनी सकाळी शहराची नाकेबंदी करून वाहने बाहेरच ठेवले. यामुळे उपनगरांपासून चालत मोर्चेकरी शहरामध्ये दाखल झाले. मोर्चा संपेपर्यंत लोक येतच होते. अनेक जण मोर्चापर्यंत पोहोचू शकले नाहीत. वाडिया पार्क आणि समोरील रस्त्यावर एकत्र जमल्यानंतर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाला. यामुळे स्वस्तिक चौक ते चांदणी चौक या दरम्यानचा रस्ता गर्दीनं फुलून गेला होता. चांदणी चौकामध्ये मुख्य स्टेज उभारण्यात आलं होतं. तेथे आल्यावर उरी हल्ल्यातील शहीद जवान आणि कोपर्डीतील बालिकेला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर युवतींनी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणाऱ्या निवेदनाचं वाचन केलं. युवतींनी जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि नंतर राष्ट्रगीतानं मोर्चाचा समारोप झाला. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांचे नेते सहकुटुंब सहभागी झाले होते. मात्र नियोजनाप्रमाणे नेत्यांनी मोर्चात शेवटी राहायचं असं ठरलं होतं. वाडिया पार्क येथे आल्यावर काही नेत्यांनी पुढे येण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मोर्चेकऱ्यांनी आवाज देत त्यांना खाली उतरण्यास भाग पाडलं. नगरच्या मोर्चाला जवळपास सर्व जाती धर्माच्या संघटनांनी पाठिंबा दिला. त्यांनी सक्रिय सहभागी होत मोर्चेकऱ्यांच्या सेवेची संधीही साधली. मुस्लिम संघटनांनी विविध ठिकाणी पाणी आणि फळांचे स्टॉल लावले होते. पंजाबी, शीख आणि अन्य समाज संघटनांनी मोर्चेकऱ्यांचं स्वागत करून त्यांना नाश्ता वाटप केलं.
त्रास होणार नाही याची दखल घ्या आपण सर्वांनी.
अहमदनगर येथे होणाऱ्या या महाक्रांती मोर्चाच्या वतीने संयोजक या नात्याने आपल्या सर्वांच्या मराठा समाजाचे सकल आभार मानतो.
सर्व महिलांना विनंती आहे की धक्काबुक्की करू नका.
अत्यंत पोटतिडकीने हा सर्व समाज यासाठी ओसंडून वाहत आहे.
या ठिकाणी जे काय स्वयंसेवक आहेत, जे काय झेंडे आणि फलक या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत ते कृपया आपण वितरित करायचे.
या वाडिया पार्कच्या कॅपॅसिटीचा दहा पट लोक रस्त्यावर आहेत. आजूबाजूला जवळपास दहा ते पंधरा किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. या सकल समाज ओरडून या अंध झालेला झोपलेल्या सरकारला विनंती करत आहेत का आमच्या ज्या मागण्या आहेत त्या न्याय मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत, त्या त्वरित मान्य कराव्यात.
या ठिकाणी स्वयंसेवकांनी इकडे लक्ष द्यायचं. या बाजूने देखील काही महिलांना आपण दुसऱ्या गेटने बाहेर काढत आहोत, तरी
हा मूक मोर्चा आहे. या मोर्चामध्ये कोणी घोषणा देत नाही, कोणी कोणाच्या धर्माच्या, पंथाच्या, सरकारच्या विरुद्ध आवाज उठवत नाही.
कृपया या गेटने पण आता महिला
आम्ही सर्वजण मूकपणे जात आहोत आमच्या न्याय मागण्यासाठी, परंतु हा समाजाचा उद्रेक लक्षात न घेतलाच उद्रेक होऊ शकता, ही एक ही एक सरकारला विनंती आहे. यानंतर आम्ही दीपावलीच्या अगोदर मुंबई येथे प्रचंड असा महामोर्चा आयोजित करणार आहोत. त्यापूर्वीच सरकारने दखल घ्यावी. या मोर्चाचं नेतृत्व न कोणती पक्ष, न कोणती संघटना, न कोणता नेता करत आहेत, तरी मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः या मोर्चाला सामोरं जावं व आमच्या मागण्या मान्य कराव्यात. त्याविषयी आमचं कोणतंही स-, कोणतीही समिती तुम्हाला चर्चेसाठी येणार नाही.
कृपया दुसरं गेट या ठिकाणी चालू केलेलं आहे, त्याच्यामुळं पटपट पटपट महिलांना या ठिकाणी येऊ द्या.
तुम्ही मागण्यांचं काय केलं ते फक्त आम्हाला सांगावं, अन्यथा हा समाज रस्त्यावर उतरून काय निर्णय घ्यायचा तो ठरवेल.
या बाजूचं गेट देखील या ठिकाणी खुलं केलेलं आहे, या गेटमधून देखील महिला.
मोर्चा संपल्यानंतर लोक परत जाण्यास सुरुवात झाली. वाहनं शहराबाहेर ठेवण्यात आली होती. परतीच्या मार्गावरही रस्ते जाम झाले होते. पोलिसांनी बंदोबस्त आणि वाहतुकीचं नियोजन केलं होतं. सकल मराठा समाजाचे स्वयंसेवकही पोलिसांना आणि मोर्चेकऱ्यांना मदत करत होते. यामुळे कुणाला फारशा अडचणी आल्या नाहीत. रुग्णवाहिका आणि वैद्यकीय मदतही यावेळी तयार ठेवण्यात आली होती. विजन प्लससाठी गणेश आवारी, अहमदनगर.